नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या पुढारी वृत्तपत्रात न्यू हॉरिझॉन शाळेची जाहिरात आली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. विद्याप्रसारक मंडल्स, New Horizon School, Aurnal, affiliated to CBSE. Address दिलेला आहे, ॲट पोस्ट औरनाल, तालुका गडहिंग्लज, डिस्ट्रिक्ट कोल्हापूर. संपर्क क्रमांक दिलेले आहेत. Walk in interview. Applications are invited from the eligible candidates for the following post to be filled in our school. म्हणजेच आमच्या शाळेमध्ये खालील जागा भरायच्या आहेत, पात्रताधारक उमेदवारांनी अर्ज करावा. सिरियल नंबर 1, पोस्ट किंवा विषय English oblique SST social studies, qualification BA किंवा MA B.Ed, post आहे दोन जागा. दोन, सायन्स, विषय सायन्स आहे, क्वालिफिकेशन BSc किंवा MSc B.Ed, दोन जागा आहेत. त्यानंतरचा विषय आहे हिंदी, क्वालिफिकेशन आहे BA किंवा MA B.Ed, दोन जागा. त्यानंतरचा विषय आहे 4 नंबर मराठी, क्वालिफिकेशन आहे BA किंवा MA B.Ed, एक जागा. त्यानंतरचा विषय आहे 5 नंबरमध्ये पहा, विषय फिजिकल एज्युकेशन फिमेल, महिलासाठी ही जागा आहे, क्वालिफिकेशन आहे BPEd किंवा MPEd, एक जागा. त्यानंतरची जागा आहे 6 नंबर पहा, सिरियल नंबर 6, विषय आहे कॅम्पस इन्स्ट्रक्टर, क्वालिफिकेशन आहे आर्मी रिटायर्ड, जागा आहे एक. त्यानंतर सिरियल नंबर 7 पहा, विषय आहे क्लर्क किंवा पोस्ट आहे क्लर्क आणि क्वालिफिकेशन आहे BCom किंवा कम्प्युटर स्किल किंवा टॅली, जागा आहेत दोन. त्यानंतर सूचना दिलेली आहे. एक, preference will be given to experience candidates, अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. 2 number, candidate should attend the walk in interview along with application and original documents and one attested xerox set of educational qualification. उमेदवारांनी मुलाखतीला येतेवेळी अर्ज आणि अर्जासोबत ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि एक सेट अटेस्टेड झेरॉक्स कॉपीचा, शैक्षणिक कॉपीचा सोबत घेऊन येणे आवश्यक आहे. त्यानंतर 3 नंबर, ऑन 10 मार्च 2024, म्हणजे मुलाखत कधी आहे तर 10 मार्च 2024ला ॲट 10 AM म्हणजे 10 वाजता ॲट डॉक्टर घळी कॉलेज, भडगाव रोड, गडहिंग्लज, डिस्ट्रिक्ट कोल्हापूर किंवा ऑन 17 मार्च 2024 किंवा 17 मार्च 2024ला ॲट 10 AM म्हणजे 10 वाजता at Shri Veershiv Cooperative Bank, Kolhapur branch, E ward, Tararani Chowk, Kolhapur. Secretary president, Vidyaprasarak Mandal, Gadhinglaj, district Kolhapur. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.